5 डिसेंबर रोजी मोखाडा तालुक्यापैकी खोडाळा येथे हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांच्या माध्यमातून कडव हॉस्पिटलमध्ये एक दिवसाचे शिबिर आयोजित करण्यात आले आहे. या कार्यक्रमास आलेले प्रमुख पाहुणे मंगेश चिवटे, कार्याधिकारी, मंत्रालय सचिवालय, राम राऊत, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष, महाराष्ट्र राज्य, गणपती कांबळे, शिवसेना मदत कक्ष, निक्की नाईक, जिल्हा अध्यक्ष, शिवसेना मदत कक्ष, शिबिराचे आयोजक डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन, शिवसेना मदत कक्ष व कार्यक्रमास प्रमुख पाहुणे जिल्हा परिषद पालघर अध्यक्ष प्रकाश निकम, मशाल नेटवर्कचे न्यूज मुख्य संपादक शरद पाटील, प्रल्हाद कदम, डॉक्टर मिठाराम कडव, मोखाडा नगराध्यक्ष अमोल पाटील, मोखाडा पंचायत समिती सभापती भास्कर थेतले, उपसभापती प्रदीप वाघ, मोखाडा तालुका PI Pradeep Gite, सहकार्य संजय भुसाळ, निलेश झुगरे, माजी सरपंच प्रभाकर पाटील, डॉक्टर मिलिंद कडव, मोखाडा तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर भाऊसाहेब चत्तर, शुभम पाटील, फयात शेख, साम TV police Shrirang Shelke व पोलीस कांबडी व संपूर्ण आरोग्य टीम तसेच संपूर्ण विभागातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने या शिबिरात उपस्थित होते. या एक दिवसीय शिबिरामध्ये एकूण 1433 रुग्णांची तपासणी करण्यात आली. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी रघुनाथ गांगुर्डे, मोखाडा, पालघर.